हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. तर अ, पाहताय तुम्ही आमच्या आहो बसलेत मस्तपैकी छानपैकी मांडी घालून. तर त्यांना इथून मागं वाटत नव्हतं की आपल्या बायकोला मदत केली पाहिजे बाबा किंवा साड्या दाखवायला वगैरे हेल्प केली पाहिजे. पण आत्ता जरा गरज वाटायला लागले, कारण सेलिंग पण तेवढंच खतरनाक वाढलंय आपलं. आणि आपल्याला पाहिजे आहेत आज न्यू साड्या, न्यू कलेक्शन आणि ट्रेंडिंग साड्या आपल्याकडे आलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे जान्हवी साडी सेंटरमध्ये रोज नवीन काहीतरी वेगळं आणि बघायला भेटणार शंभर टक्के. जे आपल्या अ, ताई फॉलोअर्स आहेत इंस्टाला किंवा फेसबुकला किंवा आता राहिलं साहिलं यूट्यूबला, तर सगळ्या फॉलोअर्सला माहिती आहे की कसे छान छान साड्या असतात आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये. तर शेट आपल्याला दाखवणार आहेत न्यू आणि प्रीमियम क्वालिटीच्या साड्या, ज्या आता मलाई कॉटनमध्ये साडी सध्या ट्रेंडिंग चालू आहे, ती साडी आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये आलेली आहे. तर पाहिजे आपल्याला बंदेज साडी आणि छान असं मलाई कॉटन कपडा ची साडी. तर पहा साहेबांनी छान अशा साड्या आणल्यात. साहेबांचं तोंड बघून तुम्हाला वाटत झोप आली की काय, झोप नाही आलेली. अगदी आम्ही आता नाईटला व्हिडिओ तयार करायला घेतलाय. तर अं, दाखवा ना आम्हाला साडी कशी आणली, काय आणली. तर एक नंबर आणली का नवीन प्रकारची.
प्रकार नवीन.
आणि आता जे मी खरं बोलते, आपण साड्या आता आपल्या कुठून येत आहेत, मिलमधून येते का आपण इकडून तिकडून आणतोय माल? मिलमधून येतोय. आम्हाला डायरेक्ट आता मिल टू ग्राहक झालेला आहे. तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, अगदी तुम्हाला होलसेल दरात साड्या भेटणार आहेत. अगदी न्यू साडी आणि ट्रेंडिंग साडी आणल्या आपण बरं का. सगळ्या कलरची साडी कोणाला आवडत नाही. लेहरिया पण दिसतोय तुम्हाला, सॉरी लाइनिंग असणार आहे साडीमध्ये. छान असे तुम्ही पाहता एलिफंट दिसताय, छान असं लोटस आहे, एकदम सुंदर साडी दिसते आपल्याला. सर सगळे कलर दाखवा ना. वाव, खतरनाक दिसते बरं का साडी. साडीची प्राइस फक्त सातशे नव्याण्णव असणार आहे. बोला बोला, त्यांना वाटण ये तुम्हीच बोलताय मीच बोलते म्हणून.
साडी चांगली घेऊन जायची फक्त येऊन.
नेसल्यावर कशी दिसन बाई?
एकच नंबर.
टाकाटक मध्ये दिसन का?
मग
टाकाटक दिसन का? छान दिसन, खतरनाक दिसन?
छान छान दिसणार छान.
बरं त्यांना मी तीन ऑप्शन दिले ते साहेबांना, कशी दिसन साडी ड्रेप केल्या लेडीज नाही का, तर त्यांचं म्हणणं आहे छान दिसन, एकदम सोजवळवणी छानवणी बोलले बरं का. माझं असतं असंच चालू असं खतरनाक टकाटक वगैरे काहीतरी. तर ठीक आहे, आपल्याच कस्टमर येऊन गेलं तर त्याच्यामुळे जास्त पसारा पडलाय. आणि आता सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांच्या घराची आवरावर चालू झालेली आहे. सर द्या ठेवून दुसरी आणलेलं दाखवा ना आम्हाला, लोटस पै साड्या दाखवा ना, लोटसची साडी. सर ही काय आणलंय तुम्ही म्हणत होती इतक्या वेळ लोटस साडी आणली,
लोटसचं प्रेमियम क्वार्टर
कसले साड्या आणल्या ती लोटस लोटस बोलत होती इतक्या वेळ, तुम्ही सांगा तरी.
लेटेस्टचं प्रीमियर प्रीमियम क्वालिटीची साडी आणलेली.
प्रीमियम क्वालिटीची साडी आणलेली आहे. त्यांना म्हणलं लेटेस्ट <laughs> क्वालिटीची साडी. तर सर डायरेक्ट म्हणले क्वार्टर, तर त्यांचं जर चुकलं होतं. ठीक आहे, बोलण्यात कोणाचं पण मिस्टेक होते, माझी पण होते कधी कधी, तर सरांची पण झालेली आहे. सर आम्हाला साड्या दाखवा ना, लोटस साड्या कशा छान आणल्या तुम्ही. वाव, मस्त साडी आणली बरं का. बोला बोला जरा,
एकच नंबर साडी.
कलर कसा आहे?
लाल.
मस्त असा रेड कलर आणलेला आहे आणि त्याच्यावरती आले लोटस. आणि तुम्ही बॉर्डर पाहताय काय भारी आली आहे. अगदी काठपदर साडी दिसणार आहे ताई तुम्ही ड्रेप केल्यानंतर. दुसरी दाखवा. हा जो आहे नेव्ही ब्ल्यू कलर आहे, मस्त असा नेव्ही ब्ल्यू कलर दिसतोय आपल्याला आणि त्याच्यावरती आलेले आहेत लोटस. सुंदर असा नवरात्रीसाठीचे कलर आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. छान असा पोपटी कलर आणि लोटस आणि न्यू प्रकारची पाहताय तुम्ही बॉर्डर, काय खतरनाक आहे. काठपदर साडी दिसणार आहे बरं का. आणि ही पाहताय तुम्ही छान असा येलो कलर ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन, एकदम सुंदर अशी साडी. आणि मी पण ड्रेप केले, तुम्हाला लाइनिंग साडी दाखवली ती, हो की नाही हो?
ओके.
तर आपल्याला पाहिजे छान अशी मलाई कॉटन साडी. एक पॅटर्न दाखवा आता, एक जास्त नाही दाखवणं झालं तरी आम्हाला एक तरी साडी दाखवा की. मी घेतलंय हेल्पला ह्यांना. तर पहा मलाई कॉटन बोलतात याला, अगदी प्रोफेशनल पॅटर्न असतो आणि मॅडम लोक ड्रेप करतात जास्त करून असा पॅटर्न. तर मला भरपूर लेडीजचं किंवा भरपूर मॅडम लोक पण आपल्याकडे येतात, तर त्यांचं म्हणणं होतं ताई आम्हाला अशातून पॅटर्न द्या आणि मॅडमनीच वेअर करावं असं काही नाही, आपण सुद्धा ड्रेप करू शकतो. खूप सुंदर, खूप सॉफ्ट आणि छान कपडा आहे, आपण पाहून घेऊया जवळून. काय सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीची साडी दिसते बरं का. सरांना हेच बोलायला लावलं तर पहा किती सुंदर दिसते साडीची बॉर्डर, पहा किती शाईन दिसते, अगदी छान असणार आहे. आणि पाहताय तुम्ही काय सुंदर साडी दिसते. ओ आवडली साडी तुम्हाला?
एकच नंबर.
आवडली का? नक्की आवडली का? हा हा करू नका, बोला बोला.
नाही, चांगलीच आहे.
छान आहे ना? शाईन आहे कायला
गिरायकांनी घेतल्याशिवाय त्यांना कसं कळणार आहे?
घ्यायला पाहिजे का मग?
हा, मग त्याशिवाय कसं कळेल?
कस्टमर त्यांचं म्हणणं असं आहे आपल्याकडून कस्टमरने घेतली आणि त्यांचे रिव्ह्यू आल्याशिवाय आपल्याला पण समजणार नाहीये साडी कशी दिसते. तर साडीला अगदी वेट आहे, वेट. पहा ना काय सुंदर साडी दिसते, एकदम सुंदर नाद दिसते साडी. आणि जी ही दिसते पुढारी साडी, मलाई कपडा, छान अशी पुढारी साडी पण आणली आपण. खोलव, एकदम पुढारी साडी, जास्त वेली अगदी, म्हणजे माझ्या मते तर ना तिच्यात काहीच डार्क नाही आहे, साडी एकदम सुंदर आहे. बरं, ठीक आहे, ही खोला, राहून द्या. साडीवरती दिसतंय आपल्याला हरिण आलेलं आहे बॉर्डरवरती. घ्या, हो का? पकडा. पहा ना किती सुंदर पुढारी साडी बर का. अगदी सुंदर साडी, पुढारी साडी, मस्त अशी साडी आहे. साडीवरती तुम्ही पाहताय हरिण आलेत, बॉर्डरवरती हरिण दिसणार आहेत आणि छान अशा साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे राणीताई ज्यांना बोला येत नाही ना त्यांना पण बोलायला शिकवते. आणि आमच्या ह्यांना ओरिजिनल जास्त बोला येतं, पण आज काय बोलत नाही. काय हो, काय भानगड, तुम्ही का बोलत नाहीयेत?
नको.
का नको? बोललं तर विकणार आहे बरं का, तुम्ही बोलले नाही तर काय विकणार आहे सांगा बरं.
बघितलं बी गिरायकांना कळतं ना.
म्हणजे बघून समजलं पाहिजे तुमच्या मते का?
हा मग हा, असा विषय मग.
Okay okay. तर जे कोणी नवीन असताना आपल्या व्हिडिओ पाहत असतील त्यांनी काय करा, एक लाईक्स, एकच काम करायचे, जास्त नाही, एक लाईक्स करायचे. आणि नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअरिंग नक्कीच करायचे, जेणेकरून आम्हाला पण साड्या दाखवायला इंटरेस्ट येतो, आवडतं आणि नवीन काहीतरी दाखवावं असं वाटतं. इथे येऊन तर कस्टमर भरपूर घेतं, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम मिळणं पण गरजेचं असतं. तर तुमच्या सगळ्यांचं प्रेम असू द्या आणि आमच्या व्हिडिओ कंटिन्यू करत जा. बाय.